दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे अवैध धंद्यांना सध्या ऊत आलाय. वरली मटका, जुगार यासह विविध अवैध धंदे येवदा पोलीस ठाण्याच्या नाक्यावर टिच्चून खुलेआमपणे चालत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. एका दुकानात चक्क वरलीचा धंदा चालत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल देखील होतोय. एका दुकानात चक्क वरलीचा धंदा चालत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या संपूर्ण प्रकारावरून भाजपने आक्रमक होत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करत अवैध व्यावसायिकांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजपच्या तक्रारीवर पोलीस काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.